जपा कुसुम म्हणजेच जास्वंद हे गणपतीला प्रिय असणारे फूल. पांढरा, लाल, पिवळा असे याचे अनेक रंग असतात आणि हे एक सदाबहार झुडूप आहे. आयुर्वेदानुसार याची फुले आणि मुळे यांचा औषधी उपयोग केला जातो. जास्वंदीची फुले रक्तसंग्राहक म्हणजेच शरीरातून बाहेर जाणारे रक्तस्राव थांबवणारी, केसांसाठी अत्यंत उपयुक्त, हृदय आणि मेंदूसाठी बलदायक असतात. यांचा उपयोग प्रदर, प्रमेह आणि ज्वरामध्ये केला जातो. अनेक जण घरी केसांचे तेल बनवतात आणि त्यात जास्वंदीची फुले टाकून उकळून घेतात. पण फक्त फुले उकळणे पुरेसे नाही, तर फुलांचा कल्क करून म्हणजे पेस्ट करून नंतर त्याचा योग्य प्रमाणात काढा करून शास्त्रोक्त रीतीने तेल बनवले तरच त्याचा उपयोग दिसून येतो. या फुलांचे सरबतही बनवले जाते आणि ते मानसिक विकार, पित्ताच्या तक्रारींमध्ये उपयुक्त असते. गणपतीचे हे आवडते फूल आपल्याला आनंद आणि आरोग्य प्रदान करो ही शुभकामना. धन्यवाद.